तारखेला याच्यापेक्षा जास्त मताधिक्यानं प्रीतम म्हात्रे यांचा विजय होणार आहे. मित्रांनो, प्रीतम जे म्हात्रे ज्यांची निशाणी आहे शिटी, सहाव्या क्रमांकावरचं बटन दाबायचं आहे आणि प्रीतम म्हात्रे यांना निवडून द्यायचं असं आवाहन करण्याकरता मी तुमच्या समोर उभा आहे. शेतकरी कामगार पक्षानं कधीही सत्ता हे साध्य मानलं नाही, तर सत्ता हे साधन आहे, हे समाज परिवर्तनाचा संघर्षाकरता. आणि आम्हाला सत्ता कशासाठी हवंय, आम्हाला प्रीतम म्हात्रे यांना आमदार कशासाठी बनवायचंय? केवळ त्यांच्या गाडीला स्टिकर लावण्याकरता नाही किंवा त्यांना दीड लाख रुपये मानधन मिळण्याकरता नाही, तर प्रीतम म्हात्रे यांना आपल्याला आमदार करायचंय तर इथल्या स्थानिकांकरता, इथल्या आगरी कोळ्यांकरता, इथल्या प्रकल्पग्रस्तांकरता, इथल्या भूमिपुत्रांकरता, त्यांच्या रोजगाराकरता प्रीतम म्हात्रे यांना आपल्याला आमदार करायचंय. प्रीतम दादांना आपल्याला आमदार करायचंय तर केवळ आपले जे तरुण तरुणी जे सुशिक्षित आहेत, आज जे बेकार आहेत, त्या बेकारांच्या हाताला रोजगार देण्याकरता प्रीतम म्हात्रे यांना आपल्याला आमदार करायचंय. गेले सहा महिने या विधानसभा क्षेत्रामध्ये आम्ही फिरत असताना हा विधानसभा क्षेत्र जो एलिफंटापासून सुरू होतो तो इकडे खारपाड्याला संपतो आणि इकडे उलव्याला जो सुरू होतो तो पार तिकडे चौक बिलवलीपर्यंत आहे. अशा संपूर्ण मतदारसंघात प्रीतम दादा वाड्या वस्त्यांवर फिरले, सोसायट्या सोसायट्यांमध्ये गेले, त्यावेळी कळलं की या मतदारसंघाचा खरा प्रश्न असेल तर तो रोजगाराचा आहे. इथल्या तरुण तरुणींना रोजगार देणं हाच प्रीतम दादा यांचा महत्वाचा अजेंडा आहे. मित्रांनो, म्हणतात पारिजात लावला आपल्या दारी, पण त्याची जर फुलं दुसऱ्याच्या अंगणात पडत असतील तर आपल्याला अशा विकासाचा का उपयोग आहे? भारतातलं सगळ्यात मोठं बंदर या विधानसभा मतदारसंघात आहे आणि भारतातला होऊ घातलेला सगळ्यात मोठा विमानतळ या मतदारसंघात येतोय. पहिल्या फेजमध्ये पंचवीस हजार ते सत्तावीस हजार नोकऱ्या या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. मग त्या एरोनॉटिक्स मधल्या असतील, त्या टेक्निकल फील्ड मधल्या असतील किंवा जे सोळा पंचतारांकित हॉटेल्स येणार आहेत त्याच्यामधल्या हॉस्पिटॅलिटी सेक्टर्स मधले असतील, पण या नोकऱ्यांकरता आपल्या तरुणांना ट्रेनिंग द्यायचं, त्यांना तयार करायचं काम हे खऱ्या अर्थाने इथल्या आमदारांना करायला पाहिजे होतं. पण कमिशन खाण्यापासून ज्याला काही दिसत नाही ते काम आदरणीय प्रीतम दादा म्हात्रे यांनी केलं. आणि मुंबईच्या स्पर्धेत आपला स्थानिक माणूस टिकत नाही हा समज प्रीतम म्हात्रे यांनी खोडून काढला. जेएम म्हात्रे चॅरिटेबल ट्रस्ट आणि शेतकरी कामगार पक्ष यांच्या माध्यमातून गेले दीड वर्ष विनामूल्य ट्रेनिंग दिल्यानंतर आपल्या इथली चव्वेचाळीस मुलं मुंबई एअरपोर्टवर सिलेक्ट झालेली आहेत. हे प्रीतम दादा म्हात्रे यांचं खऱ्या अर्थानं श्रेय आहे. आज जर आपण त्यांना आमदार केला तर येणाऱ्या पंचवीस हजार नोकऱ्यांमध्ये सगळ्यात जास्त नोकऱ्या या इथल्या स्थानिकांना मिळण्याकरता आपण शंभर टक्के प्रयत्न करू. मी प्रीतम दादाला म्हटलं की आपण येत्या पाच वर्षामध्ये एवढ्या लोकांना नोकऱ्या देऊ. ते म्हणले, सचिन भाई आता आपलं वय झालं, तुमच्या वेळेला पन्नास ओव्हरची मॅच होती, आता ट्वेंटी ट्वेंटीचा जमाना आहे. येणाऱ्या पहिल्या शंभर दिवसात माझ्या एक हजार तरुणांना नोकऱ्या दिल्याशिवाय मी शांत बसणार नाही, हे प्रीतम म्हात्रे यांचं वचन आहे. आज माझ्या इथं प्रचंड संख्येने लाडक्या बहिणी बसल्यात.
सरकार असताना मदत करतंय, पण या लाडक्या बहिणींकरता प्रीतम म्हात्रे यांचं विजन आहे की आमची लाडकी बहीण ही दीर्घायुष्य झाली पाहिजे, ती निरोगी राहिली पाहिजे. स्त्रियांकरता गर्भाशयाचा कॅन्सर ही सगळ्यात मोठी समस्या आहे, पण त्या कॅन्सरवरती जर सोळा ते अठरा वर्षामध्ये जर प्रतिबंधक लस घेतली तर त्या कॅन्सरचा धोका शून्य टक्क्यापर्यंत येतो. उरण तालुक्यातील सर्व किशोरी तरुणींचं मोफत लसीकरण येत्या पाच वर्षात प्रीतम दादा म्हात्रे करणार आहेत. त्याचबरोबर स्तनाच्या कर्करोगाकरता जी मेमोग्राफी नावाची चाचणी असते ती गावोगावीमध्ये आरोग्य शिबिरं भरून प्रीतम दादा आपल्या बहिणींना निरोगी करायचा संकल्प करतायत. अशा अर्थानं खऱ्या अर्थानं विजनरी असलेलं हे नेतृत्व आहे, भविष्याची आशा आहे. सरकार सांगतं अठ्ठावन्नव्या वर्षी आपण रिटायर व्हायला पाहिजे. आपल्या विरुद्धचा एक उमेदवार आहे, त्याचं वय आहे एकोणसाठ, दुसऱ्याचं वय आहे त्रेसष्ट. रिटायर झालेल्या दोन्ही लोकांना आपल्याला घरी बसवायचं आहे आणि उरणची नवीन आशा, नवीन परिवर्तन, उगवता सूर्याला आपल्याला विजयी करायचं आहे. लक्षात ठेवा, गेल्या दहा वर्षात आपल्या अंगावर गुलाल पडलेला नाहीये. या वर्षी प्रीतम म्हात्रे यांच्या मुळे आपल्या अंगावर गुलाल शंभर टक्के पडला पाहिजे. आणि आमदार विवेक पाटील यांना अटक केल्यावर ज्या लोकांनी फटाके लावले होते त्यांच्या घरासमोर फटाके लावायचं काम आपल्याला तेवीस तारखेला करायचं आहे. आणि पुन्हा एकदा प्रीतम म्हात्रे यांची निशाणी जी शिटी आहे त्या शिटी समोरचं बटन दाबून प्रीतम म्हात्रे यांना विजयी करा आणि आपल्या सेवेची संधी द्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सभा घेता आली नाही, याच्यापेक्षा दुर्दैव ते काय आमचं उरणकरांचं. आमच्या समाजावर बोलतो, अरे आम्ही जर तुमच्या समाजावर बोललो तर तुम्हाला जेवण मिळण्याची मुश्किल होईल. आमच्या समाजाने ठरवलं की तुमच्या दुकानावर जावाची बंदी घातली तर तुमची दुकानं पुन्हा आमच्या गावाकडे न्यावायला लागतील. एकच आम्हाला सांगायला लागतो, आम्ही जास्त बोलणार नाही, मर्यादा आहे, मला माहीत आहे. सर्वांची नावं घेतली नाही त्याच्याबरोबर दिलगिरी व्यक्त करतो, कारण आज हजाराहून जास्त प्रवेश पक्षप्रवेश होणार आहेत. ज्यांनी ज्यांनी जे पक्षप्रवेश करणार आहेत त्यांना सर्वांना पुन्हा एकदा लाल सलाम बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
जामीन करण्याचं काम या महेश बालदीनं केलंय. मित्रांनो, मला या ठिकाणी आटपाची या ठिकाणी विनंती केली आहे. पण जाता आता मी तुम्हाला एक गोष्ट मित्रांनो सांगायला मागतोय. मला एक पत्रकार या दीपावलीमध्ये भेटला आणि त्यांनी मला एक त्यांचं दिवाळीचं स्पेशल गिफ्ट दिलं आणि मला काय सांगितलं, अरे प्रीतम दादा सकाळी स्वप्नात आले आणि बोलतो प्रीतम दादा जिंकले. अरे मित्रांनो, हा काय संदेश आहे? हा राजयोग आहे, राजयोग. आणि आजच्या मीटिंगमध्ये काहीतरी चांगलं घडतोय, राजयोग आहे. या राजयोगाचा आपण फायदा घ्याल ही अशी विनंती करतो. आज महागाईने तुमचं आमचं कंबरडं साप मोडलंय, भ्रष्टाचाराने कलस गाठलंय, अशा या भामट्याला मत देणार का? मित्रांनो, मी मी प्रीतम दादासाठी अशासाठी आहे की मी वरील जे गंभीर विषय आपल्या समोर बोललोय ते सकारात्मक निर्णय घेण्याची धमक आणि हिंमत या माझ्या देवपुरुष प्रीतम दादात आहे. आणि शंभर टक्के मित्रांनो, शंभर टक्के प्रीतम दादा आपला विकास करील याच्या याचा माझ्या मनामध्ये तीळ मात्र सुद्धा शंका नाही आहे. मित्रांनो, दोन हजार सोळा साली या ठिकाणी जयंत भाई आहेत, आम्ही दोन हजार सोळा साली चौथ्या पोर्टमध्ये D P D, direct port delivery, आम्ही आंदोलन पेटवला. मी कामगारांचं तळागाळातील नेतृत्व करतोय. जवळजवळ आम्ही हजारो कामगार घेऊन जयंत भाई आणि विवेक पाटील साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, सॉरी गणेश नाईक पण तेव्हा होते, त्या ठिकाणी आम्ही ठिकाणी ते आंदोलन पेटवले. आणि हाच भामटा काय बोलत होता की डीपीडी मुळे कोणाच्या नोकऱ्या जाणार नाहीत. मित्रांनो, डीपीडी म्हणजे डायरेक्ट पोर्ट डिलिव्हरी, म्हणजे पोर्ट मधून जो कंटेनर येणार तो डायरेक्ट तुमच्या फॅक्टरीमध्ये जाणार. आज जवळजवळ आपल्याकडे चौतीस सीएफएस आहेत, पाच सीएफएस पनवेलमध्ये आहेत, चार पोर्ट आहेत आणि या सर्व यंत्रणेला चालवण्यासाठी J N P T Jawaharlal Nehru port authority आहे मित्रांनो. पण हा महेश बालदी काय बोलत होता की डीपीडी मुळे कोणाच्या नोकऱ्या जाणार नाहीत. मी या ठिकाणी जबाबदारीनं बोलायला मागतोय, आज पंचवीस हजार लोकांच्या नोकऱ्या याच भामट्यामुळे गेल्यात, याला तुम्ही मत देणार का? मित्रांनो, आज चौतीस सीएफएस, त्याच्यामधले दोन सीएफएस या माणसाचे आहेत. त्यात मला नाव घ्यावं लागेल सर्वेश्वर सीएफएस. स्वतःचा सीएफएस मध्ये भरपूर पाऊस पडलाय आणि मात्र जवळजवळ तीस सीएफएस आज ठिकाणी धूल खात बसलेत. याचा एकमेव कारण आहे तो म्हणजे आज महेश बालदी. मित्रांनो, नोकऱ्या वाचवायच्या असतील तर मात्र आपल्याला पाहिजे ते प्रीतम दादा. आज ते कर्नाळा बँकेचा विषय काढून गेल्या पाच वर्षामध्ये निवडणूक लढवल्यात. मित्रांनो, या माणसाने विकास केला तो फक्त स्वतःचा केला, उरणचा विकास मात्र झालेला नाहीये. याला मला सांगावे लागेल, हा कर्नाळा बँकेवर जास्त ओढत होता, परंतु आता कर्नाळा बँकेचं जवळजवळ सत्त्याण्णव ठेवीदार.
या ठिकाणी रवी.